नमस्कार. सध्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चेचा विषय ठरत आहे आणि या निवडणुकीच्या धामधुमीत नेमकी काय चर्चा सुरू आहेत, आता आपण आहोत प्रभाग क्रमांक 4 मध्ये आणि प्रभाग क्रमांक 4 मध्ये माजी नगरसेवक विकास भाऊ डोळस यांच्याशी आपण या संदर्भात संवाद साधत आहोत. काय आहे एकंदरीत राजकीय वातावरण आणि कोण जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येणार, काय आहे राजकीय वातावरण, हे जाणून घेण्यासाठी आपण विकास भाऊ डोळस यांच्याशी संवाद साधूया.
नमस्कार, मी विकास डोळस. आपल्याला सर्वांना माहिती आहे की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका चालू आहेत आणि यामध्ये दिघी बोपखेल प्रभाग क्रमांक 4मध्ये भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार अ गटातून माझी पत्नी सौ श्रुती विकास डोळस, ब गटातून माजी सैनिक श्री कृष्णजी सुरकुले साहेब, क गटातून आपल्या सर्वांच्या मातृतुल्य हिरानानी घुले आणि ड गटातून युवा नेतृत्व उदयभाऊ गायकवाड हे निवडणूक लढवत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की 2014पासून समाविष्ट गावांचा जो विकास रथ आदरणीय महेशदादांच्या माध्यमातून चालू झालेला आहे तो आतापर्यंत कायम आहे. समाविष्ट गावांचं जे ट्रान्सफॉर्मेशन झालेलं आहे, म्हणजे खेडे ते शहर, हे ट्रान्सफॉर्मेशन निश्चितपणे आमदार महेशदादा लांडगे आणि त्यांचे कार्यकर्ते नगरसेवक यांच्या माध्यमातून झालेलं आहे. हा जो विकास रथ चालू ठेवायचा असेल तर येणाऱ्या 15 तारखेला आपण कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून या चारही अधिकृत उमेदवारांना बहुमताने महापालिकेवरती पाठवायचं आहे. दिघी बोपखेल प्रभागाची परिस्थिती बघितली तर आज पूर्णपणे सामान्य जनता ही या उमेदवारांच्या पाठीमाग आहे. सामान्य जनतेने ही निवडणूक हाती घेतलेली आहे, त्यामुळे हे चारही उमेदवार निश्चितपणे विजयीच होणार आहे. फक्त आपल्याला मताधिक्य वाढवायचं आहे ही आपल्याला नम्र विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुम दे.